मान्यवर उपस्थित सज्जनो, आदरणीय परीक्षकगण आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. माझे नाव ख़ुशी रामेश्वर राठोड. मी वर्ग 7वी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर त्या महान मातेबद्दल बोलणार आहे, ज्या एक स्त्री असूनही संपूर्ण हिंदुस्थानासाठी प्रेरणास्त्रोत बनल्या, जगदंबा मा जिजाऊ. मित्रांनो, इतिहासात अनेक वीर पुरुष गेले, त्यांना घडवणाऱ्या माताचं योगदान किती मोठं आहे हे आपण कधी विसरू नये. जिजाऊ म्हणजे फक्त शिवबाची आई नव्हती, तर त्या संपूर्ण स्वराज्याच्या जननी होत्या. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी पुणे जिल्ह्यातील सिंदखेड राजगड येथे त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव, आईचे नाव म्हाळसाबाई. त्या लहानपणापासून शौर्य, न्याय व संस्कारांनी परिपूर्ण होत्या. त्यांनी धनुर्विद्या, तलवारबाजी व घोडेस्वारी यांसारख्या युद्धकलेत प्रावीण्य मिळवलं आहे. त्यांनी आपल्या मुलाला फक्त आई म्हणून प्रेम दिलं नाही, तर गुरु म्हणून मार्गदर्शनही केलं. त्या शिवबाला सांगायच्या, आईजवळ जन्माला आहेस पण मातृभूमीला जगवण्यासाठी जगलास तरच खरा पुत्र ठरशील. पण त्या काळात स्त्रियांना घरापुरती मर्यादा होती. पण जिजाऊंनी बाहेर पडून स्वतः शेतसारा पाहिला, प्रजेस न्याय दिला, अन्यायाविरुद्ध ठाम विरोध केला. आणि मित्रांनो, विचार करा, जर जिजाऊ आज नसत्या तर छत्रपती शिवाजी महाराज असते का? त्यांनी लहानशा शिवबाला बालपणापासून स्वराज्याचं स्वप्न दाखवलं. राजमाता म्हणून त्यांच्या मनात भीती नव्हे तर धैर्य, त्याग आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद, प्रजेसाठीचं प्रेम निर्माण केलं. आणि त्यांनी आपल्याला शिकवले, स्त्री ही केवळ घराची नाही तर समाजाची व राष्ट्राची घडवणारी शक्ती आहे. तर समाजाची व राष्ट्राची घडवणारी शक्ती आहे. आणि त्यांचं संपूर्ण आयुष्य त्याग, शौर्य, अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद त्यांच्यामध्ये होती. आणि त्या फक्त भूतकाळातील व्यक्ती नव्हत्या, तर त्या आजही आपल्या विचारात, संस्कारात आणि धैर्यात आजही जिवंत आहे. मित्रांनो, त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला आणि स्त्री शिक्षित व्हावी त्यांना असं वाटायचं. आणि त्यांनी जे संदेश दिलाय ना, तो संदेश आपण आपल्या भविष्यामध्ये उतरायला पाहिजे. आणि मित्रांनो, त्या इतका महान व्यक्ती होत्या, त्यांना आपण कधी विसरलं नाही पाहिजे. म्हणून त्यांनी जे म्हटले ना ते खरंच आहे. धन्यवाद.